आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
अहमदनगरमधून एक सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. पूजा खेडकरला दिव्यांगत्वाची खोटी प्रमाणपत्रे देणाऱ्या अहमदनगर जिल्हा रुग्णालयामध्ये अशी खोटी प्रमाणपत्रे देणारे रॅकेट चालत असल्याचं समोर आलंय. अहमदनगर जिल्हा रुग्णालयाकडून याबाबत पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यात आल्यानंतर 6 जणांविरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. यापैकी 2 जण रुग्णालयामध्ये काम करणारे कर्मचारी आहेत, तर चौघांनी अपंगांना मिळणाऱ्या योजनांचा लाभ घेता यावा यासाठी खोटी प्रमाणपत्रे बनवल्याचं समोर आलंय. यामुळे अहमदनगरमध्ये एकच खळबळ उडाली आहे. अहमदनगर जिल्हा रुग्णालयातील अज्ञात कर्मचाऱ्यांना हाताशी धरून कोणतीही वैद्यकीय तपासणी न करता, रुग्णालयामध्ये नोंद न करता ऑनलाईन पोर्टलवर माहिती भरली आहे. त्याद्वारे कर्णबधीर असल्याचे बनावट अपंग प्रमाणपत्र मिळवण्याचा धक्कादायक प्रकार जिल्हा रुग्णालय प्रशासनाच्या चौकशीतून समोर आला आहे. या प्रकरणी जिल्हा रुग्णालय प्रशासनाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पाथर्डी तालुक्यातील चौघांवर तर 2 कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्हा सरकारी रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी वर्ग 1 डॉक्टर साहेबराव डवरे यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. विशेष म्हणजे या बनवेगिरीच्या साखळीमध्ये जिल्हा सरकारी रुग्णालयातीलच काही कर्मचारी सहभागी असल्याचं निष्पन्न झालंय. प्रसाद संजय बडे राहणार पाथर्डी, सुदर्शन शंकर बडे राहणार पाथर्डी, सागर भानुदास केकाण राहणार पागोरी पिंपळगाव पाथर्डी, गणेश रघुनाथ पाखरे पाथर्डी, योगेश बनकर जिल्हा रुग्णालयातील कर्मचारी, गणेश गोत्राळ जिल्हा रुग्णालयातील कर्मचारी या 6 जणांविरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. DSNews24 साठी अश्विनी पुरी, अहमदनगर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.